आणि आता राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहा दिवस उलटून गेले तरी सुद्धा अद्याप सरकार काही स्थापन झालेलं नाहीये. स्पष्ट बहुमत मिळूनही महायुतीमध्ये अजूनही मुख्यमंत्री पद आणि इतर मंत्रीपद यावरून खलबत सुरू असल्याची माहिती मिळते. यंदाच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीनं विजयाचं श्रेय राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळेच महायुतीनं विधानसभा निवडणुकांमध्ये बाजी मारल्याचं अनेक नेत्यांनी उघडपणे बोलून दाखवलंय. निवडणुकांपूर्वी महायुतीनं सर्व लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. आता हे आश्वासन महायुती पूर्ण करणार आहे. तसेच आता या योजनेच्या लाभार्थी बहिणींबाबत सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती मिळते. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारनं मोठं पाऊल उचलल्याच्या तयारीत आहे. महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. दोन कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा आधीच लाभ घेतल्यानंतर सरकार आता केवळ पात्र महिलांपर्यंतच मदत पोहोचते ना याची खात्री करण्यावरती भर देणार आहे. या पडताळणी प्रक्रियेचा उद्देश या योजनेसाठी केलेले अर्जदारांचे दावे योग्य आहेत की नाही हे तपासलं जाणार आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता निर्माण होईल. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल, ज्याच्या मदतीनं खोटे दावे करून योजनेचा लाभ घेणाऱ्यांना काढून टाकलं जाईल. राज्याच्या वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार या योजनेअंतर्गत आधीच हप्ते घेतलेल्या जवळपास सर्व दोन कोटी अर्जदारांना या तपासणीत समाविष्ट केलं जाणार आहे. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी केली जाणार आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ज्या पात्र अर्जदारांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच सरकारी मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे.